आनंदाचा क्षण. रविवारी सकाळी निखिल घरातच टीव्ही पाहत बसला होता. निखिलच्या आईने निखिलसाठी खूप छान नाश्ता तयार केला आणि त्याला खाऊ दिला आणि ती दुपारच्या स्वयंपाकाला लागली. तिला काही जिन्सा हव्या होत्या म्हणून तिने निखिलला हाक मारली. निखिल आला. ती त्याच्याकडे तिने यादी, पिशवी आणि पैसे देऊन वाण्याकडे पाठवले. निखिल सामान आणण्यासाठी वाण्याकडे निघाला. निखिलने वाण्याकडून सामान घेतले, पैसे देऊन तो घरच्या रस्त्याकडे निघाला. वाटेत येताना त्याला एक वृद्ध आजोबा रस्ता ओलांडताना दिसले. गाड्यांची वर्दळ होती. आजोबा थरथरत्या हाताने काठी टेकत रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत होते. इतक्यात एक रिक्षा भरधाव वेगाने येताना निखिलने पाहिले. रिक्षाने आजोबांना धडक दिली. निखिलने आपले सामान एका कोपऱ्यात फेकले आणि तो आजोबांकडे धावला. त्याने त्यांना सावरले आणि जवळच्या दुकानातूनच पाणी आणले आणि पाणी पाजले. निखिलने त्यांची विचारपूस केली आणि नंतर त्यांना त्यांच्या घरापर्यंत घेऊन गेला. घरात आजी होती. आजींना त्याने घडला प्रसंग सांगितला. आजींनी त्याचे उपकार मानले, त्याला खाऊ दिला आणि आजी आजोबा दोघांनीही त्याला भरभरून आशीर्वाद दिला. निखिलला उशीर झाला म्हणून निखिलची आई घरी काळजीत होती. निखिलला पाहताच तिने विचारले, इतका उशीर का रे झाला? मग त्याने सगळी कहाणी कथन केली. निखिलच्या कामगिरीमुळे आई देखील भारावून गेली. प्रेमाने तिने त्याला पोटाशी कवटाळले, त्याला शाबासकी दिली. मला अभिमान वाटण्यासारखी अशीच कामे तुझ्याकडून घडो असा आशीर्वादही दिला. निखिलने हा आनंदाचा क्षण जपून ठेवला. या क्षणाला प्रेम आणि माणुसकीचा स्पर्श होता.